いった आज आपण पाहतो की आप बहुमताच्या ज्वारावर भारतीय जनता पक्षाचं सरकार आज जनसुरक्षा विधेयक कायदा मंजूर मंजूर करत आहे त्याचप्रमाणे या कायद्यामुळं लोकशाहीचं जे स्वातंत्र्य असेल सर्वसामान्य लोकांचं कामगारांना जे स्वातंत्र्य असेल शेतकऱ्यांचं जे स्वातंत्र्य असेल त्या स्वातंत्र्यावर गाद्या आणण्याचं काम हे जनसुरक्षा विधेयक काय करणार आहे मित्रांनो आज आपण पाहतो आपल्या भारताचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी आपल्याला संविधान घालून दिलेलं आहे त्या संविधानावर घाल घालण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाचं सरकारी बहुमताच्या राज्यामध्ये हा जो महाराष्ट्र सरकारने जो जनसुरक्षा कायदा आणलेला आहे त्याचा निषेध म्हणून इंडिया आघाडीने हे निदर्शनं ठेवणे ठेवलेले आहेत प्रथमता मी शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने या महाराष्ट्र सरकारच्या हा जो जन सुरक्षा कायदा का आहे जो लोकशाही संपवायला तयार केलेला कायदा आहे याचा मी प्रथमता निषेध करतो आपल्याला माहिती की हा जो कायदा कशासाठी आणलेला आहे हे सरकार इतकं भ्रष्ट आहे की रोज यांना लोकशिव्या घालतात हे कोणी कुट्रं या सरकारला चांगलं म्हणत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये यांनी कोणी जर विरोधी पक्षाने या सरकारच्या विरोधी आवाज उठवला तर तो, तो आवाज बंद करण्याचा बाप हे फडणीस सरकार वाश्वी बहुमताच्या जोरावर करत आहे आपण आज जे आंदोलन करतो आहे ते उद्या हा कायदा लागू झाल्यानंतर कोणाला आंदोलन करता येणार नाही जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे जे आपल्या या देशातील जनतेसाठी दिलं आहे ते संविधान संपवायचं काम या भारतीय जनता पार्टीने आणि या विरोध या सरकारने चालवलेलं आहे हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे आणि पाशवी बहुमतावर काहीही करायचं आणि हुकुमशाही पद्धतीने वागायचं हे हा जो कार्यक्रम या फडणवीस सरकारचा चाललेला आहे तो बंद होणं गरजेचं आहे आणि म्हणून हा जो कायदा आहे तो या भारतातल्या या महाराष्ट्रातल्या जनतेला अतिशय धोकादायक आहे आपलं जे बोगस मतदानावर निवडून आलेले या सरकारला आता भीती वाटत आहे त्याच्यामुळे हा कायदा पूर्वी जम्मू काश्मीरमध्ये होता आणि आता हा कायदा महाराष्ट्रामध्ये पारित करण्यात आलेला आहे या सरकारच्या विरोधात जो कोणी आवाज उठविल या सरकारच्या या सरकारला विरोध करील अशा लोकांना अटक करायची आणि दोन दोन वर्ष जेलमध्ये बसवायचा असा हा कायदा आहे तर या कायद्याला आम्ही सर्व मिळून आज विरोध करत आहेत हा कायदा रद्द झाला पाहिजे अशी या ठिकाणी मागणी आमच्या आघाडीकडून करत आहोत एवढी या ठिकाणी मागणी महाराष्ट्रातल्या भाजपचे सरकारने जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस हा आणलेला आहे हा कायदा जनसुरक्षा कायदा नसून हा भाजपच सुरक्षा कायदा आहे या कायद्यामुळे लोकांचे नागरिकांचे लोकशाही हक्क या कायद्याने दडपून टाकले जाणार आहे नक्षलवादाच्या नावाखाली कायदा आणलेला आहे परंतु कायद्यामध्ये नक्षलवादाचा कुठेही उल्लेख नाही देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी नक्षलवाद संपुष्टात आलेला आहे असं जाहीर करत असताना सुद्धा केवळ नक्षलवाद संपुष्टात आणायचा म्हणून कायदा आणला नक्षलवाद त्यांना संपुष्टात आणायचा नाही तर या राज्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये जे आवाज उठवतात सरकारच्या धोरणांना जे सातत्यानं विरोध करून आवाज उठवण्याचा अधिकार आहे हा अधिकार दडपण्यासाठी हा कायदा आणलेला आहे त्यामुळं सर्व जनतेचा या कायद्याला विरोध आहे महाराष्ट्रातील डावे काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना यासह सर्व संघटनांचा आणि पक्षांचा या कायद्याला विरोध असल्यामुळं हा कायदा रद्द व्हावा अशा प्रकारची मागणी शौगाव तालुक्यातील जनतेच्या वतीनं सुद्धा करण्यात येत आहे